बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. सध्या मी आहे बदलापूर शहरातील कोपऱ्याची वाडी या परिसरामध्ये. इथे गेल्या अनेक वर्षांपासून अनधिकृतपणे जर आपण पाहिलं तर खदानीवरती जर डोंगरावरती जर आपण पाहिलं तर डोंगर तोडण्याचं काम सुरू आहे आणि यामुळे जे स्थानिक ग्रामस्थ आहे त्यांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. सध्याची दृश्य जर आपण पाहिलं तर माझ्या मागच्या बाजूला आपण पाहू शकतो की एक खदानीवरती एका क्रशर मार्फत, जेसीबी मार्फत डोंगर उपसण्याचं काम सुरू आहे आणि या डोंगर तोडण्यामुळे जो डोंगराचे जे दगडी आहेत ती सरळ या गावात पडत आहेत आणि या गावामधले जे नागरिक आहेत, जे ग्रामस्थ आहेत किंवा जे लहान मुलं असतील यांना आपला जीव मुठीत घ्यावा लागतोय. खरं तर अनेक वर्षांपासून या ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी केली की हे जे अनधिकृतपणे जे काम सुरू आहे ते कुठेतरी थांबण्यात यावं, परंतु प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष कर-, करत असल्याचा आरोप जो आहे तो स्थानिकांनी केला. थोड्याच वेळापूर्वी आपण स्थानिकांचं देखील मत जाणून घेतलं तर त्यांनी अनेक वर्षांपासून पाठपुरावा केला, परंतु प्रशासनाने यांच्याकडे दुर्लक्षच केलं. खरं तर एकीकडे पाहिलं तर आदिवासी समाजासाठी प्रशासन जे आहे ते करोडोचा निधी देखील मंजूर करतं, परंतु हा निधी जातो कोणाच्या घशात, आता असा प्रश्न जो आहे तो या कोपऱ्याची वाडी गावामधील ग्रामस्थ विचारत आहेत. तसेच अनेक सामाजिक प्रश्न असतील, अनेक मूलभूत प्रश्न असतील, त्याकडे देखील पाठ फिरवल्याचं प्रशासनाने पाहायला मिळतंय. काही महिलांचा असा आरोप आहे की आम्हाला पिण्याच्या पाण्याची देखील या ठिकाणी गैरसोय आहे आणि यामुळे जर आपण पाहिलं तर त्यांना संघर्ष करावा लागतो एका टायमाच्या पाण्यासाठी देखील. एकीकडे आपण देशाचे शहात्तर वर्ष साजरा करतो, परंतु दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मूलभूत अधिकारांसाठी या ग्रामस्थांना आपला संघर्ष करावा लागतोय. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहतंय आणि प्रशासनाला जाग येते का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
अ, आमचा विषय हा आहे की एक खदान अ, खूप प्रमाणात काम चालू आहे खदानीचं. गेल्या दोन हजार एकोणीस पासून आम्ही पत्र देतोय सरकारला, शासनाला, परंतु आमच्यावर दुर्लक्ष होतंय. आणि आता पण आम्ही दोन हजार बावीसला पत्र केलेलं आहे खूप ठिकाणी, कमसे कम एकोणीस ते वीस ठिकाणी. तर अजूनपर्यंत आमच्या इथं काही चाचणी झालेली नाहीये, कोणी अधिकारी आलेला नाहीये. तर अं, आम्हाला हेच फक्त शासनाला एक अं, जागृत करायचं की आमच्या आदिवासी बांधवांवर लु- म- काहीतरी दुर्लक्ष होतंय की आमच्या गावावर खूप मोठं संकट आहे. ही खदान गेल्या अनेक वर्षापासून खूप जोरात काम चालू आहे, दिवस रात चोवीस तास चालू असते. त्याच्यावर अं, आम्ही आवाज उच- उचलतोय पण आमच्यावर दुर्लक्ष होतंय. परंतु आमची हे इच्छा आहे पूर्ण गावाची, गावाच्या सगळ्यांच्या आरोग्याची एक अं, मोठा प्रश्न आहे की हा प्रश्न सुटावा. इथं गाड्याचं खूप प्रमाण वाढलेलं आहे, प्रदूषण खूप वाढलेलं आहे आणि त्याचबरोबर आमच्या पा पिण्याचे पाणी पण खराब होत आहे. नाल्यात पूर्ण चिखल, पूर्ण माती तुम्ही अ, समक्ष बघू शकता. आपण जाऊ थोड्या वेळात, ते तुम्हाला दाखवू दाखवू शकतो की किती प्रमाणात किती चिखल आणि किती प्रमाणात पाण्याची पाणी खराब होते. आणि अ, हा डोंगर आहे, हा बघा समोरचा डोंगर आहे, तो ब्लास्टिंग खूप जास्त होते. ब्लास्टिंग जास्त होण्याचे कारण हा डोंगर कधी पण कोसळू शकतोय आणि गावावर खूप मोठं संकट येऊ शकतंय. तर अ, आमचं हे शासनाला एक विनंती आहे की ह्याबाबत तुम्ही काहीतरी ठोस आणि काहीतरी ठोस कारवाई करावी की ही खदान बंद व्हावी. ही आमची गावकऱ्यांची पूर्ण एक अपेक्षा आहे. आणि ही अ,
तुम्ही कधीपासून या संदर्भात तक्रार करताय, तक्रार केली आहे?
ह्या संदर्भात आम्ही गेल्या दोन हजार एकोणीसला तक्रार केली होती ग्रामपंचायतचा ठराव घेऊन, आणि परंतु त्याच्यावर पण दुर्लक्ष झालं आहे, कारण की अजूनपर्यंत कोणी आलेलं नाही ते. आणि आत्ता पण आम्ही दोन हजार चोवीसमध्ये आम्ही परत अ, स- अ, सरकार म्हणजे आपल्या सगळेच ठिकाणी सगळेच ठिकाणी आम्ही प- पत्र दिलेले आहेत, परंतु अजून परत गेल्या तीन महिने झाले. आता आम्ही किती तारखेला दिलं होतं, वीस दोन दोन हजार चोवीस, तर अ, गेल्या दोन महिने होऊन गेला, तिसरा तिसरा महिना पण होईल, परंतु अजूनपर्यंत कुणी आलेलं नाही ते.
त्यांची कोणाची खदान आहे, त्यांना तुम्ही सांगितलं का? त्यांच्याकडे तुम्ही सांगितलं बंद करायचं?
आम्ही त्या त्यांच्याशीच काहीच कॉन्टॅक्ट केलेला नाहीये, पण ते लोक इथपर्यंत आले पण नाही आजपर्यंत. नाही आमच्याशी संवाद केला की तुम्हाला काय गरज, तुमचं काय प्रॉब्लेम आहे, काय तुम्हाला काय अडचणी आहे, ती काय आहे, ती अजूनपर्यंत ते आमच्यापर्यंत कोणी पोहोचला नाहीये.
काय नाव तुमचं?
माझं नाव भास्कर वारगडा.
अ, खदानीविषयी आमचा गावाचा हा मुद्दा आहे की खदानीमुळे खूप अ, जीव जीवितहानी होते. ब्लास्टिंगमुळे घरांना तडे जातात आणि धूळ सगळी गावामध्ये येते. तर शासनाला असा आमच्यातर्फे हा विषय आहे की ही खदान बंद व्हावे.
खदान कधीपासून सुरू आहे?
दोन हजार आठ पासून.
प्रशासन दुर्लक्ष करते?
हो, दुर्लक्ष.
तुम्ही ग्रामसभेमध्ये ठराव केलेला आहे का?
हो, केल्या दोन वेळा झाले, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस.
त्याच्याबाबत तुम्हाला काय उत्तर किंवा काय?
काय उत्तर वित्तर काय भेटले नाही आम्हाला.
कधी केलेले ठराव?
तर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस.
माझे नाव अनुसया गणेश वारगडा. आम्हाला या खदानीपासून त्रास आहे. पाण्यात अ, चिखल येतो, पाणी नाल्यात चिखल येतो,
नाळ्यात नाळा चिखल.
त्याच्यामुळे त्रास आहे. मुलांना आजार पडतात मुलं. खदानी लवकरात लवकर बंद व्हावी.
खरं तर एकीकडे आपण जर पाहिलं तर देशाने शहात्तरवा राष्ट्र दिवस जो आपण साजरा केला, परंतु जर दुसऱ्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर इथल्या ग्रामस्थांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या आपल्याला या ठिकाणी पूर्ण होताना दिसत नाही. खरं तर अन्न, वस्त्र, निवारा जो असतो तो मूलभूत अधिकार असतो, परंतु जर आपण पाहिलं तर पिण्याच्या पाण्यापासून जर हे नागरिक जे आहेत ते वंचित आहेत. काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्या त्यांच्याशी जाणून घेऊया की नेमक्या काय समस्या. काय सांगाल, पाण्याचा प्रश्न आहे तुम्हाला कशा प्रकारे?
आमचं पाणी पियाचं ते खराब झालं, आम्हाला पियाला पाणी ना आता.
पाणी नाही पी खराब झालं ते.
मग तुम्ही कुठून पाण्याचा प्रश्न सोडवता?
तिथूनच आणतो पाणी.
जीवाशी धोका आहे असं वाटतं, कारण खराब पाणी पिल्याने आरोग्य देखील खराब होतं. तर प्रशासनाकडे काय मागणी कराल तुम्ही?
खराब होत.
आम्हाला पाणी पाहिजेच.
प्रशासनाकडे काय मागणी कराल? प्रशासनाकडे काय मागणी?
पाणी पाहिजे खायला.
पाणी पाहिजे.
खदाने ना देता ना, ते बोरिंग बंद झाले, पाणी
कपडे पण खराब होता, भांडी पण खराब होता, जेवायला ब- ताट आमची नाही स्वच्छ राहता काय ना.
सगळं खराब होत. पाणी नळा तुम्ही नळा
किती पण स्वच्छ केली तर सगळी धूळ बसते. घरात पण अशी धूळ बसते, पावलं पडतात. आमची पोरां सगळा तब्येत खराब झाली, ताप, खोकला, सर्दी सगळं पाण्यामुळं, या धुरळ्यामुळं.
पाण्यामुळे अशी बिमार आहे.
काही युवा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगशील, तू एक युवा आहे गावाचा, परंतु पिण्याच्या पाण्याचं दुर्लक्ष होतंय, प्रशासन कुठेतरी जाणून बुजून करतंय असं वाटतं.
पण ते पाणी आमचे बोरिंग आहेत ना, ते आटून गेल्या सगळ्या. तर आम्ही ते रिपेअर पण केल्या, ते तरी पण पाणी नाही त्याच्यात, खाली पाणीच नाही.
मग प्रशासनाकडे तुम्ही मागणी केली, प्रशासनाकडून कशा प्रकारे तुम्हाला
तर आम्हाला पाण्याची दुसरी सोय करून द्यायला पाहिजे. ते टाकीचं काम चालू आहे, तो पण नाही झाला अजून.
कधी कधीपासून पाण्याचा प्रश्न तुम्हाला?
पाण्याचा प्रश्न आता म्हणजे दोन महिने व्हायला आले, पहिले तीन महिने व्हायला आले. म्हणजे आधी होता बोरिंग चालत होते, आता ती नाही चालत.
निश्चितच आपण पाहिलं तर गेल्या तीन महिन्यांपासून या ग्रामस्थांना पाणीसाठी संघर्ष करावा लागतोय. खरं तर एकीकडे आपण डिजिटल भारत म्हणतो, एकीकडे आपण चंद्रावर पोहोचलोय, परंतु बदलापूर मधल्या कोपऱ्याच्या वाडी या गावामध्ये जर आपण पाहिलं तर गेल्या तीन महिन्यांपासून पाण्यासाठी वनवन संघर्ष करावा लागतोय. खरं तर ही जी विहीर होती ही काही महिन्यांपूर्वी जी विहीर चांगली होती, परंतु आपण जर आता पाहिलं तर या विहिरीची अवस्था आपण पाहू शकतो की पाणी पूर्णतः गढूळ झालंय आणि हे पाणी जर कोणी पिलं तर त्यांच्या आरोग्याशी खेळ होऊ शकतो. तर हा ने खेळ नेमका करतोय कोण आणि याकडे प्रशासन कशा प्रकारे पाहतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.